नमस्कार. आज आमच्या गणराज्य न्यूज कार्यालयात प्राध्यापक नामदेव मोरे, मी आदरणीय सरांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर ज्यांनी आम्हाला महाविद्यालय जीवनामध्ये ज्ञानाचे धडे दिले, शिस्तीचे धडे दिले, असे सन्माननीय प्राध्यापक नामदेवजी मोरे सर आज योगायोग आमच्या बाप्पाच्या दर्शनासाठी त्यांचे येण्याचा योग आला.
नमस्कार, मी प्राध्यापक नामदेव रामनाथ मोरे आज गणराज्य न्यूज चॅनलच्या कार्यालयाला भेट दिली. आज या ठिकाणी माझे विद्यार्थी श्री गणेश प्राध्यापक गणेश मुरलीधर हापसे यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला. त्यांनी मला विनंती केली की आपल्याला या ठिकाणी भेट द्यायची आहे आणि इथं आल्यानंतर माझं अक्षरशः मन भारावून गेलं की माझा एक विद्यार्थी गणेश आप्पासाहेब हापसे यांनी या ठिकाणी न्यू गणराज्य न्यूज चॅनलचे कार्यालय आणि हा मोठा व्याप या ठिकाणी चालू केलेला आहे. तर हे सगळं बघितल्यानंतर मला गणेश आप्पासाहेब हापसे हे जे विद्यार्थी आहेत यांचं पूर्वीचं महाविद्यालयीन जीवन आठवलं की हा विद्यार्थी महाविद्यालयातल्या सांस्कृतिक विभागात, त्यानंतर N S S, N C C, वक्तृत्व स्पर्धा असू द्या, या सगळ्या विषया विभागामध्ये चमकदार कामगिरी करत होता. आणि आम्हाला त्यावेळेस असं नाही वाटलं की तो पुढे चालून इतकी मोठी जबाबदारी जी समाजाला घडवतो तो पत्रकार आणि एक निवेदक, उत्कृष्ट निवेदक तो होऊ शकेल असं वाटलं नव्हतं. पण इथं आल्यानंतर हे सगळं बघितल्यानंतर अक्षरशः मन भारावून गेलं. तर त्यांचं जे बॅकग्राऊंड आहे ते शेतकरी कुटुंबाचं आहे. अगदी वडील आई वडील निरक्षर होते आणि गरीब परिस्थितीतून त्यांनी पुढे वाटचाल केली आणि अशा हालाखीची परिस्थितीत सुद्धा त्यांनी इथपर्यंत वाटचाल केली. तर आपण इतर विद्यार्थ्यांसाठी ते एकदम मार्गदर्शक आहेत असं मला या ठिकाणी वाटतं. त्यांच्या या सगळ्या कार्याचं सगळं मी बघितलं. त्यांचं निवेदिक निवड ते निवेदक म्हणून काम करतात, पत्रकारिता क्षेत्रात आहेतच ते. तर या सगळ्यासाठी मला त्यांना शुभेच्छा द्यायच्या. त्यांच्या या गणराज्य चॅनलला, न्यूज चॅनलला सुद्धा माझ्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, सोनई महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.